तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की पैसा जो आहे तो प्रत्येकाला आयुष्यामध्ये कमवायचाच आहे, पण अशी सिच्युएशन येते कधी कधी की आपल्याला त्या सिच्युएशनमधून बाहेर पडता येत नाही. प्रत्येक वेळेस कोणाला कोणाला पैसे मागावे लागतात आपल्याला आणि त्याच्यामुळे कुठेतरी आपली जी लाईफ आहे ती पूर्णपणे अनस्टेबल होऊन जाते, अनबॅलन्स्ड होऊन जाते. कधी असं होऊन जातं की कधी आपण पूर्ण कर्जात बुडून जातो ते आपल्याला कळत नाही. त्यामुळे तुम्ही जर आता चांगले स्टेबल असाल, खूप चांगले पैसे कमवत असाल किंवा फ्युचरमध्ये कमवणार असाल तर आज मी तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे किंवा अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही तुमचे जे पैसे आहेत ते चांगल्या पद्धतीने सेव्ह करू शकता किंवा पैशाचा योग्य जो वापर आहे तो करून इन्व्हेस्टमेंट करू शकता कुठे, किंवा पैसा कमवू शकता, इंटरेस्ट रेट घेऊ शकता किंवा आपल्या घरच्यांसाठी एक चांगली लाईफ जी आहे ती तुम्ही सेट करून ठेवू शकता. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी सगळ्यात पहिले जी गोष्ट आहे ती सांगणार आहे ती म्हणजे Saving. आता होतं काय प्रत्येक वेळेस की जवळपास मी असंच पाहिलेलं आहे प्रत्येकाला की Saving जी गोष्ट आहे ती अशी आहे की आपला जो पेमेंट आहे त्यातून मायनस आपण जे काही खर्च करणार आहे, बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या, आणि मग राहिलेला जो पैसा आहे तो म्हणजे Saving. असं प्रत्येकाचं जवळपास झालेलं आहे. पण मित्रांनो, ही खूप चुकीची टर्म आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा हा हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला जो पण पैसा सेव्ह करायचा आहे तो आपल्या पेमेंटमधून पहिल्यांदा ती पेमेंट मायनस Saving करायची आणि जो राहिलेला पैसा आहे तो आपल्याला खर्च करायचा आहे. म्हणजे समजा एक एक्झाम्पल देऊन मी सांगतो, समजा तुम्हाला एक लाख रुपये पेमेंट आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे बाकीचे इतर खर्च असतील काय असेल ते पकडून आणि राहिलेले जे आपल्याला समजा त्याच्या हिशोबाने तुम्हाला वीस हजार रुपये प्रत्येक महिन्याला सेव्ह करायचे आहेत. तर तुम्ही काय करायला पाहिजे, एक लाख मायनस वीस हजार आणि राहिलेले जे ऐंशी हजार रुपये आहेत ते तुम्ही मग तुमचे जे काही असेल बाकीच्या गोष्टी, तुमचं काही ते टॅक्स असेल किंवा तुमचे काही बाकीचे पी एफ असेल, काही कटत असेल किंवा ई एम आय असेल, तुमचा काही जे काही असेल त्या सगळ्या गोष्टी त्या ऐंशी हजारामध्ये व्हायला पाहिजे. पण वीस हजार रुपये हे तुमचे शंभर टक्के वाचले पाहिजेत. असं नाही व्हायला पाहिजे की एखाद्या महिन्यात चला जास्तच खर्च झाला, फार मायनसमध्येच गेले, ते वीस हजार रुपये Saving करण्याच्या ऐवजी आपण तेच खर्च केले, असं नको व्हायला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा तुमचा फोकस जो आहे तो सेव्हिंगवर असला पाहिजे. म्हणजे आपण प्रत्येक महिन्यात किती सेव्ह केलं गेलं पाहिजे आपल्याकडून ते तुम्हाला ठरवायचं आहे. तुमची जी पेमेंट आहे त्यातून Saving मायनस करा आणि राहिलेले जे पैसे ते खर्चासाठी ठेवा. असं करू नका की तुमची जी पेमेंट आहे त्यातून तुम्ही जो खर्च करणार ते करा आणि त्याच्यानंतर जे राहिलेले पैसे आहेत म्हणजे दोन चार हजार रुपये जरी राहिले तर ते आपले Saving, असं म्हणू नका. तुम्हाला तुमची जी अमाऊंट आहे सेव्हिंगची ती फिक्स करायची, ती मायनस करून पेमेंटमध्ये राहिलेली जी पेमेंट आहे, राहिलेला जो पैसा आहे तो तुम्हाला खर्च करायचा आहे. हे जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर आपला दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे लोन. आता असं होतं की खूप वेळेस मी पाहिलेलं आहे की लोन तर आपल्याला घ्यावंच लागतं, कधी ना कधी लोन ही अशी गोष्ट आहे की आपल्याकडे एवढा पैसा येत नाही की आपण आपले सगळ्या कर्जा त्यामध्ये भागू शकतो. जसं की घर असेल, गाडी असेल किंवा इतर काही मोठा खर्च असेल तर तो आपण आपण डायरेक्ट कॅशमध्ये करू शकत नाही. आपली एवढी ऐपत नसते की प्रत्येक वेळेस ते आपण करू. लोन घेणं चुकीचं नाही आहे, पण एकापेक्षा जास्त लोन घेणं ते खूप चुकीचं आहे. म्हणजे समजा आता काय होतं, मी असं पाहिलं आहे, जे आपली तरुण पिढी आहे ॲक्च्युली घर घेतात हे लोकं. घर घेतल्यानंतर त्यांच्या मनात काही एक दोन वर्षानंतर येतं की चला आपण कुठेतरी गाडी पण घेऊयात, घर झाले तर गाडी पण घेऊयात. आता घराचा हप्ता यांचा तीस चाळीस पन्नास हजार रुपये असतो महिन्याला. त्याच्यानंतर वेगळा गाडीचा हप्ता येतो वीस एक हजार रुपये, म्हणजे साठ ते सत्तर हजार रुपये फक्त हप्त्यामध्ये जातात त्यांचे. त्यामुळे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा तुम्ही की आपल्याला फक्त आप आपण जे काही आता कमवतोय त्यावेळेस एकच हप्ता आपल्याकडे असला पाहिजे, एकच हप्ता आपला गेला पाहिजे, एकच ई एम I आपल्याकडे असला पाहिजे. जसं की घर असेल तर घराचा हप्ता, गाडी असेल तर गाडीचा हप्ता, एकच कोणता तरी असला पाहिजे. किंवा इतरही जर तुम्ही कुठे कशासाठी लोन घेणार असाल तर ते अजिबात घेऊ नका. एक हप्ता हाच ठीक आहे. नंतर जर तुम्ही अशा गोष्टी केल्या, या गोष्टीसाठी लोन उचललं, त्या गोष्टीसाठी लोन उचललं, मग अजून लग्नासाठी लोन उचललं, घरासाठी लोन उचललं, कुठेतरी कोणी आजारी पडलं म्हणून लोन उचललं, गाडीसाठी लोन उचललं, तर अशा खूप साऱ्या ज्या लोन्स आहेत ते होतं आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला काय होतं की याच्यातून बाहेर जे पडणं आहे ते खूप अवघड होऊन बसतं. हे देखील खूप मोठी चूक आहे, ते सर्रास लोकं करत असतात. त्यामुळे हे देखील जो दुसरा पॉईंट आहे लोनचा, ते देखील नक्की लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट आहे मित्रांनो मित्रांनो तो आहे health insurance. आता होतं काय की प्रत्येक वेळेस तुम्ही ठणठणीत आहात असं नाही आहे, किंवा तुमचे घरचे जे लोकं आहेत, फॅमिलीमधली जी लोकं आहेत ते ठणठणीत होत आहेत असं नाही आहे. आता होतं काय की आपले जे घरचे आहेत आईवडील, त्यांचे एजनुसार त्यांना काही ना काही व्हायला लागतं. जसं की एखादे मोठा आजार होऊ शकतो किंवा तुम्हालाही देव न करो पण तुम्हालाही काही झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. मग तुम्हाला स्वतःहून जे लाख, दोन लाख, तीन लाख रुपये जे बिल येणार आहे ते तुम्हाला स्वतःहून पे करावं लागतं. आता तुमचं जर बघायला गेलं तर तुम्हाला जास्तीत जास्त दहा पंधरा हजारामध्ये तुमचा जो आपला हे आहे health insurance आहे तो तुम्हाला भेटून जातो. जर घरच्यांचं बघायला गेलं तर त्यांचा थोडा कॉस्टली असतो, पण हे पण लक्षात घ्या की त्यांचे आजार देखील खूप जास्त वाढत असतात दिवसेंदिवस, त्यामुळे त्यांचा देखील health insurance जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हेल्थ इन्शुरन्सला लोकं एकदम निग्लेक्ट करतात, घेत नाहीत, पण हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमचं health insurance असणं देखील खूप गरजेचं आहे. तुम्ही जर पाच सहा वर्ष health insurance भरला, पण पाच सहा वर्षातून एकदाच जर तुम्हाला काही आजार झाला मोठा तर तो पूर्ण जो आहे तो कव्हर होऊ शकतो त्याच्यामध्ये, हे नक्की लक्षात घ्या. पण जर तुमच्याकडे असं असेल की तुम्ही health insurance भरतच नाही, करतच नाही आणि अचानक अशी इमर्जन्सी आली, काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर मात्र तिथं तुम्हाला खूप मोठा फटका बसू शकतो. तुम्ही तिथं तुम्हाला कर्ज घेऊन ते बिल भरावं लागेल. हे देखील आहे. हे देखील खूप सारे लोकं असे विचार करतात की कशाला health insurance भरायचा आहे, पंधरा वीस हजार असे आपले वेस्ट जातात, आपल्या होणार तर काहीच नाही आहे, अशा गोष्टी काही जण करतात. पण इथं health insurance खूप महत्त्वाचा आहे. जर काही चुकून झालं तर health insurance खूप महत्त्वाचा आहे, तुमच्या खूप कामी येतो. त्याच्यानंतर मित्रांनो चौथा पॉईंट आहे तो म्हणजे proper investment. आता असे देखील खूप सारे लोक आहेत आपल्या आजूबाजूला जे तुम्हाला म्हणतील की एका महिन्यामध्ये डबल पैसा, एका वर्षामध्ये डबल पैसा करून देतो मी, चल माझ्याकडे पैसा आणि मी तुला डबल करून देतो. पण मित्रांनो अशी कोणतीच स्कीम नसते जिथं तुम्हाला डबल पैसा करून दिला जाईल आणि त्याच्यावर त्याच्यामध्ये खूप जास्त रिस्क असते. जरी काही असेल तर तुमचा पैसा डुबू पण शकतो, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आता असे आपल्या आसपासला लोकं खूप जास्त असतात, मित्रमंडळी असतील, पाहुणे मंडळी असतील किंवा कुठे जे लोकं असतील ते काय करतात की आपल्याला एक लालच देतात की अरे याचे मी पैसे घेतले, त्याला मी डबल एक लाख रुपये घेतले होते आणि एका महिन्यात त्याला दोन लाख रुपये दिले, याच्याकडून घेतले हजार रुपये त्याला दोन हजार रुपये दिले, अशा पद्धतीच्या गोष्टी सांगतात आणि पुढच्याला ते दिलेले असतात, एक दोघा जणांना देतात ते आणि मग असं वाटतं की अरे खरंच हा जो पैसा आहे तो डबल होतोय आणि तो आपल्याला देतोय. मग ते काय करतात, खूप जणांकडून असा पैसा घेतात आणि कल्टी मारतात, मग हे नऊ दो ग्यारा होऊन जातात आणि नंतर हे दिसतच नाही. त्यामुळे अशा देखील खूप सारे स्कीम लोकं सांगतात की ज्यातून तुमच्या तुम्हाला जो आहे तो डबल पैसा तुमच्याकडून करून घेतला जाईल असं तुम्हाला सांगितलं जातं. पण अशा ज्या स्कीम आहेत त्या सर्रास फ्रॉड असतात आणि त्याच्यामुळे आत्तापर्यंत जर तुम्ही पाहिलं असेल तर खूप साऱ्या लोकांचे पैसे जे आहेत ते डुबलेले आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा स्वतःहून स्टडी करायचा आहे, आपल्याला कुठे इन्व्हेस्टमेंट करायची, मग ते ट्रेडिंग असो करा किंवा तुमचा काय म्हणते ते एस आय पी असेल ती करा, म्युच्युअल फंड आहे, त्याच्यानंतर वाटलं तर एफ डी करा, पण स्वतःचा अभ्यास करा, त्याच्यामध्ये स्वतःला थोडंसं जरा झोकून द्या आणि बघा कुठं आपल्याला परतावा चांगला भेटू शकतो, कुठं काय होऊ शकतं, तुमच्या हिशोबाने तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. दुसऱ्याच्या हातात मोस्टली इन्व्हेस्टमेंट देऊ नका अंटील अँड अनलेस ती व्यक्ती त्यामधली प्रोफेशनल असेल तर. असे खूप सारे लोकं मिळतात जे म्हणतात की यानं मला डबल करून दिले, त्यानं मला डबल करून दिले, तसल्या गोष्टींवर अजिबात विश्वास ठेवत जाऊ नका. फक्त जर त्यातला प्रोफेशनल असेल, त्याच्याकडे सर्टिफिकेट असेल की बाबा हा माणूस इन्व्हेस्टमेंट करतोय, चला याच्याकडे आपण जाऊन करू शकतो, तर ठीक आहे, तुम्हाला जर नसेल वेळ द्यायचा तर. पण मित्र म्हणेल की स्वतःहून तुम्ही स्टडी करा आणि मग तुम्ही ते ट्रेडिंग करा, स्टॉक मार्केट विकेट स्टॉक मार्केटमध्ये पैसे लावा किंवा तिकडे एस आय पी करा किंवा एफ डी करा, या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःहून देखील नंतर करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात मोठा म्हणजे महत्त्वाचा पॉईंट आहे पाचवा पॉईंट, तो आहे multiple income sources. आता खूप सारे लोकं असे आहेत की ज्यांना वाटतं की आपला जो जॉब आहे किंवा आपला जो बिझनेस आहे तो तर दिवसेंदिवस वर्षानुवर्ष कितीतरी काळ चालणार आहे, पण असं नसतं मित्रांनो. दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी बदलत आहे, खूप साऱ्या गोष्टी बदलत आहेत, लोकांच्या रिक्वायरमेंट्स वाढत आहेत, वेगवेगळ्या रिक्वायरमेंट्स येत आहेत, त्यामुळे त्या हिशोबाने बदलणं खूप गरजेचं असतं. आणि समजा कधी कधी असं होतं की आपण काही करू शकत नाही, नाईलाजाने आपल्याला आपला जो बिझनेस आहे तो बंद करावा लागतो किंवा एखादी कंपनीच बंद होते, त्याच्यामुळे आपल्याला ते जो जॉब आहे तो सोडावा लागतो, असं देखील होतं. त्यामुळे काय होतं की जर आपण एकाच इन्कम सोर्सवर डिपेंड असेल तर पाच दहा वर्षानंतर समजा चुकून जर आणि देव न करो जर अशी काही घटना घडली, ती कंपनी बंद पडली किंवा तुमचा बिझनेस जर बुडाला तर तुमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय राहत नाही की आता तुम्ही त्यातून इन्कम जे आहे ते जनरेट करू शकता. त्यामुळे सुरुवातीलाच असं ट्राय करा, थोडा वेळ द्या. तुमचे जे आतापर्यंत तुम्ही वीस पंचवीस वर्ष शिकला आहात शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, जे काही तुमचे लाईफ गेलेले आहे, त्याच्यानंतर दहा वर्ष त्याच्यानंतर अजून द्या आणि त्याच्यामध्ये बघा जास्तीत जास्त टाईम द्या शिकण्यामध्ये आणि नवीन नवीन इन्कम सोर्सेस जे आहेत ते तयार करण्यामध्ये. काय होतं की एखादा इन्कम सोर्सेस जर तुम्ही डिपेंड राहिला तर खूप वेळेस असं होतं की तो बिझनेस असेल किंवा ती कंपनी असेल त्याच्यासोबत काही होऊ शकतं आणि त्याच्यामुळे आपल्याला फायनान्शियल प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळे तुमचा छोटा मोठा बिझनेस की असो ना काही असो, ते एक ओपन करा, आईवडिलांना तिथं ठेवा किंवा एखादा माणूस बघा आपल्या ओळखीतला असेल त्याला तिथं ठेवा आणि त्याला तो करायला लावा, कधीमधी तुम्हीही लक्ष द्या. किंवा जसे की ट्रेडिंग वगैरे असेल तर मग ते तर तुम्ही करू शकता, ते पण एक इन्कम सोर्सेस आहे ते पण एक तुमचा जो पैसा आहे त्याच्यातूनच पैशातून पैसा कमवला जातो, ही देखील गोष्ट जी आहे ती तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, हे आहेत आपले पाच पॉईंट ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगलं काम करायचं आहे. या गोष्टी ज्या आहेत ती खूपच बेसिक आहेत, पण याच्यामध्ये खूप सारे लोकं चुकतात आणि त्याच्यामुळे पुढे जाऊन जे आहे यांच्यावर पैशांचा खूप मोठा बर्डन येतो. लोन लोनवर लोन घ्यावे लागतात, जा म्हणजे इच्छा नसताना देखील लोनवर लोन घ्यावे लागतात. पूर्णपणे फायनान्शियल जी स्टॅबिलिटी आहे ती जाऊ निघून जाते आपली आणि आपल्याकडे काहीच राहत नाही. आणि त्याच्यामुळे आपण चार पाच वर्षे मजेत मस्तीत घालवतो आणि त्याच्यानंतर जे काही राहतं म्हणजे काही राहतच नाही, त्याच्यामध्येच आपल्याला भागव भागवावं लागतं सगळ्या गोष्टी. हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हे जे पाच पॉईंट आहेत ते तुम्ही तुमच्या लाईफमध्ये नक्की ट्राय केल्या पाहिजेत आणि प्रत्येक वेळेस नवीन इन्कम काय करता येईल त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला इन्व्हेस्टमेंट कशी प्रॉपर करता येईल त्याचा अभ्यास केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या आईवडिलांसाठी असो तुमच्यासाठी health insurance घेतला पाहिजे. लोन जे आहे ते टाळले पाहिजेत, जास्तीत जास्त लोन घेऊ नका, एका वेळेस एक लोन असलं पाहिजे हे देखील लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर Saving जी आहे ती करत राहा. असं नाही की तुम्हाला Saving जी आहे ती राहिलेल्या पैशातून करायची. माझं म्हणणं एवढंच आहे की अगोदर Saving करा आणि मग राहिलेला पैसा जो आहे तो खर्च करा. Saving प्रायोरिटीवर असली पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.